अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
आधुनिक ए आय तंत्रज्ञानाचा वापर ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या थेट शेतामध्ये करून एकरी दहा ते वीस टन उत्पादन वाढवण्याबरोबरच जवाहर कारखान्याने ऊस पाठवणाऱ्या शेतकऱ्यांना एफ आर पी एक रकमी देण्याची घोषणा कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी केली. हुपरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची छत्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळी संस्थापक अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना माजी मंत्री आवाडे बोलत होते. यावेळी निमशिरगाव येथील रत्नाप्पाण्णा कुंभार धडक पाणीपुरवठा योजना ही जवाहर कारखान्याच्या वतीने चालवण्यासाठी घेण्याबाबतचा ठराव करण्यात आला. पुढे बोलताना प्रकाश आवाडे यांनी गतसाली कारखाना लवकर सुरू न झाल्यामुळे ऊस कर्नाटकातील कारखान्यांना गेला. परिणामी ऊस क्षेत्र कमी झाल्याने कारखान्याला नुकसानीचा सामना करावा लागला. काळानुरूप कारखान्याच्या वतीने शेतकऱ्यांना ऊसाचे उत्पादन अधिकाधिक चांगल्या व जास्त प्रमाणात घेता यावे यासाठी कारखान्याच्या वतीने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि बारामतीच्या के व्ही के या संस्थांच्या माध्यमातून ए आय तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगल्या योजना राबवण्याचा उद्देश आहे. ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जाऊन त्याला जे जे हवे ते कारखान्याचे उपलब्ध करून दिले. ड्रोनद्वारे औषध फवारणी करण्याचा निर्णय कारखान्याने घेतला. आता ए आयच्या माध्यमातून एकरी उत्पादन वाढवण्यासाठी कारखाना कटिबद्ध असल्याचे सांगितले. कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केले. आभार व्हाईस चेअरमॅन बाबोसो चौगुले यांनी मानले. याप्रसंगी आमदार राहुल आवाडे, स्वप्नील आवाडे, प्रकाश दत्तवाडे, उत्तम आवाडे, संचालक सर्वश्री अण्णासो गोटखिंडे, आदगोंडा पाटील, दादोसो सांगावे, सूरज बेडगे, शीतल अमनावार, संजय कुमार कोथळी, अभयकुमार काश्मीरे, गौतम इंगळे, सुनील पाटील, प्रकाश पाटील, दरगोंडा पाटील, सुनील नारे, सौ कलम पाटील, सौ वंदना कुंभोजे, प्रशांत कांबळे, सुभाष जाधव यांच्यासह माजी संचालक, विविध मान्यवर व सभासद उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.